आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नागपूर भाजपतर्फे बांधकाम कामगारांसाठी आयोजित शिबिरात चेंगराचेंगरी झाल्याने एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला, तर काही महिला जखमी झाल्या. शहरातील कविवर्य सुरेश भट सभागृहात ही घटना घडली. मनुबाई तुळशीराम राजपूत, पासष्ट, आशीर्वाद नगर असे मृतक महिलेचे नाव आहे. भाजपतर्फे महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदणीकृत कामगारांसाठी स्वयंपाकघर व इतर आवश्यक सामानाच्या वितरणासाठी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. आठ मार्च रोजी हे शिबिर सुरू झाले. यात महिलांना गृहोपयोगी वस्तू संचाचे देखील वितरण होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून शिबिराची वेळ होती, मात्र सकाळी सात वाजल्यापासूनच सुरेश भट सभागृहासमोर लाभार्थ्यांची गर्दी जमली होती. हजारो लोक बाहेर उभे होते. सकाळी सव्वा दहा वाजल्यानंतर सभागृहाचे दार उघडले असता आत जाण्यासाठी सर्वांनी धाव घेतली. त्यात गर्दी झाली व काही महिला खाली पडल्या. चेंगराचेंगरी दरम्यान मनुबाईच्या अंगावरून अनेक जण गेले. त्यांच्यासह इतर महिला जखमी झाल्या. त्यांना तातडीने मेडिकल इस्पितळात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी मनुबाईंना मृत घोषित केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.